आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजार भाव रविवार दिनांक 23 जून 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 13,072 पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे सुपर क्वालिटी 290 ते 350 रुपये असा 29 ते 35 रुपयापर्यंत बाजारभाव आज ओतूरमध्ये पाहायला मिळाला. तर कांदे 250 रुपयापासून 320 रुपये ओतूरमध्ये कांदे विकले गेले. गोल्टा गोल्टी कांदे 100 ते 270 रुपये, बदले कांदे 100 ते 250 रुपयापर्यंत ओतूरमध्ये बाजारभाव होता. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.